आज देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एकच प्रश्न सगळीकडे चर्चेला जातो आणि तो म्हणजे बोगस मतदानाचा. आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते की बोगस मतदानाचा पद्ध जो विषय आहे, या विषयावर राहुल गांधी यांनी देशभर आंदोलन सुरू केलेले आहेत आणि या धर्तीवर आज विक्रमगडमध्ये सुद्धा काँग्रेस पार्टीकडून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत.
राहुल गांधी आगे बढ़ो, राहुल जी गांधी आगे बढ़ो.
आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया की या यानंतरची आपली पुढची दिशा काय आहे.
आता परवाच्या दिवशी जे राहुलजींनी जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये आपण बघितले असेल का वोट चोरी कशा पद्धतीने झाली जाते. ही वोट चोरीच्या माध्यमातून आपलं दिलेलं मत हे चुकीच्या पद्धतीने जातं आणि कशा पद्धतीने हे सरकार वोट चोर आहे, गद्दी छोड आणि यांची गादी सोडली पाहिजे. आणि जनतेच्या माध्यमातून जर बघितलं असेल तर देशाचे इलेक्शन कमिशनर आहेत, इलेक्शन अधिकारी, त्यांच्या माध्यमातून तुम्ही जर बघितलं तर राहुलजींच्या माध्यमातून सातत्याने सांगितलं जात होतं की आम्हाला डिजिटल वोटिंगचं संपूर्ण डाटा पाहिजे. त्याच्यानंतर जे साडेपाच वाजता तुम्ही प्रचंड वोटिंग झालं, तर ज्या दिवशी ज्या टायमाला वोटिंग बंद झालं त्यावेळेला वोटिंगची पर्सेंटेज वाढली, शहात्तर हजार शहात्तर लाख वोटिंग ह्या महाराष्ट्रामध्ये वाढली. ही या वोटिंग बंद झाल्यानंतर एवढी वोटिंग कशा पद्धतीने वाढली साडेपाच नंतर, याचा डिटेल असायला पाहिजे. त्याचे वोटिंगचा व्हिडिओ शूटिंग केली जाते, ती व्हिडिओ शूटिंग मागितली. वोटिंगचा डिजिटल डाटा आम्हाला पाहिजे होता, तो डिजिटल हे मिळत नाही. मग इलेक्शन कमिशनरकडे अर्ज दिल्यानंतर त्यांनी त्यांचाच डाटा त्यांच्याच वेबसाईटवरनं जे इलेक्शन कमिशनरनी त्यांचा स्वतःचा डाटा, तोच डाटा सहा महिन्यापासून राहुलजी आमच्या टीम संपूर्ण ती आयडेंटिफाय करत होती. आणि ते आयडेंटिफाय करत असताना तुम्ही बघितलं का वीस बाय वीसच्या रूममध्ये ऐंशी ऐंशी लोक, आणि तोच तोच वोटर तुम्हाला तीन तीन चार चार राज्यात मिळतो, चार चार पाच पाच बूथवर मिळतो, एका एका याच्यात तुम्हाला आता जास्त कशाला पालघर लोकसभेमध्ये एक एक सहा सहा ठिकाणी एक बाईचं वोटिंग आहे गुप्ता म्हणून. या अशा पद्धतीने वोटिंग ह्या आमचं मत, आम्ही दिलेलं मतही कुठे जातं अशा पद्धतीने मतदाराला संशय आहे. आणि हे आम्ही सातत्याने ग्रासरूट लेवलला, म्हणजे हा तालुक्याला आता चालू आहे, हा लोकांनी राहुल गांधींनी घेतलेली भूमिका ही बरोबर आहे का चूक आहे हे सांगण्यासाठी आम्ही लोकांकडे जातो. आणि ज्या ज्या लोकांना वाटतं का ही चुकीची भूमिका आहे त्यांनी आपलं मत नोंदवायचं आहे, आपली सही करायची आहे. आणि राहुल गांधींच्या ह्या वोट चोर भूमिकेला त्यांनी जी जनतेसमोर जी भूमिका आणलेली आहे ती जनतेपर्यंत तुम्हाला हे कसं वाटतं, हे चुकीचं आहे का बरोबर आहे? आणि बरोबर ह्या देशामध्ये तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्याने सगळीकडे बघत असताना जनतेलाही सातत्याने वाटतं, त्यांचं मत मांडण्याचा त्यांना अधिकार आहे आणि त्यांनी सगळ्यांनी येऊन ना इथे आपली सही नोंदवायची आहे, सही करायची आहे का त्यांच्या भूमिकेला आमचा सपोर्ट आहे. याच्यासाठी जनतेला आपलं मत कुठे जातं, सातत्याने दहा वर्षापासून त्यांना असं वाटतं का हे मत आपण दिले गेले कुठे, त्यांनी आपण तर ह्या बार ह्याला मत दिलं होतं पण ते कशा पद्धतीने हरले. इथला तुमचा मीडियाचा रिपोर्ट वेगळा असायचा, त्याच्यानंतर प्रिंट मीडियाचा, बाकी काही संस्था करत होत्या सर्वे, तर हे रिपोर्ट वेगळे असताना मतदानाच्या माध्यमातून तुम्ही जर बघितलं लोकसभेला ज्यांचे खासदार कशा पद्धतीने आले आणि काय असं झालं सहा महिन्यात का एवढ्या मोठ्या प्रमाणात तो फरक पडला फरक पडला तर अशा पद्धतीने जे काम असेल तर हे सगळं करत असताना हे जनतेपर्यंत गेलं पाहिजे. राहुलजी दिल्लीत बोलत असतील, हर्षवर्धन सपकाळ साहेब आमचे राज्यात बोलत असतील, मग आम्ही जिल्ह्याच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यामध्ये जातो, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जातो, प्रत्येक जिल्हा परिषद गटात जाणार, पंचायत समिती गटात जाणार आणि प्रत्येक गावात जाणार. त्या मतदाराला त्याचं मत मांडलं पाहिजे त्यांनी का राहुल गांधी जी भूमिका घेतात ती बरोबर आहे की चूक आहे. चूक असेल तर चूक त्यांनी सांगितले पाहिजे, बरोबर असेल तर बरोबर सांगितलं पाहिजे आणि ज्याला बरोबर वाटते त्यांनी तशा पद्धतीने आम्ही सह्यांची मोहीम चालू केली आहे, तिथे सही करायची आहे आणि आपलं मत, आपला प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे. आज जनसुरक्षा कायदा आलाय, त्याच्यात मत मांडण्याचा अधिकारही हिरावून घेण्याचं काम केलेलं आहे या देशामध्ये. हे सातत्याने सांगत
याबाबत आपण प्रत्यक्ष जनजागृती करणार आहात. आणि याचबरोबर एक सांगायचं झालं तर निवडणूक आयोग यांनी मतदारांची जी दिशाभूल होते किंवा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते की काय अशा प्रश्न होतोय. आणि आजपर्यंत जे आलेले जे सरकार आहेत, लोकसभेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, या निमित्ताने असे प्रश्न निर्माण होतात की हे सरकार खरोखर जनतेने निवडून दिलेले आहेत की निवडणूक आयोगाने निवडून आपले दिलेले आहेत, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. कारण जनतेने जर निवडून दिलेले असेल तर इथं चित्र वेगळं असतं, परंतु या ठिकाणी इथं जनतेची दिशाभूल होताना दिसते आणि या ठिकाणी आपण बघतोय. या ठिकाणी आपल्याला आणखी एक मुद्दा नमूद करावासा लागेल. आपले एक संविधान याच्यापेक्षाही इलेक्शन कमिशन हे मोठं नाही आणि म्हणून इलेक्शन कमिशन जर आपल्याला लोकशाही जर टिकवायची असेल तर या ज्या संस्था आहेत इलेक्शन कमिशन सारख्या निवडणूक आयोग यांनी निपक्षपाती काम करणे गरजेचे आहे आणि यांनी ज्या ज्यावेळेस निपक्षपातीपणे काम करतील त्यावेळेस तेव्हाच या ठिकाणी ही लोकशाही जिवंत राहील. आणि म्हणूनच लोकशाही जिवंत राहण्यासाठी काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जी भूमिका घेतलेल्या देशभर याची पडसाद उमटत आहेत आणि नक्कीच निश्चितच याचा चांगला परिणाम दिसून येतील. आणि आपल्याला सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
सही
आणि या ठिकाणी सहीसाठी स्वाक्षरी मोहीम जी राबवलेली आहे आणि ती आता इथे या ठिकाणी आपण बघू.
स्वाक्षरी.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पालघर जिल्हाध्यक्ष या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम राबवत आहेत.
थांबा थांबा, एक मिनिट.
पालघर जिल्हाध्यक्ष काँग्रेस पालघर जिल्हाध्यक्ष स्वाक्षरी मोहीम.
सगळे बाजूला यार, चौधरी या ना इकडे. अरे तू बाजूला हो ना, तू मध्ये मध्ये काय? रघुदा ये. चौधरी साहेब.
या ठिकाणी विक्रमगड तालुका अध्यक्ष घनश्यामजी आळशी हे सुद्धा आप सही सही करताना दिसत आहेत.